रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
श्री शैलेंद्र व डॉक्टर नेहा जयवंत द्वारा संचालित सूरशालन म्युझिक ग्रुप द्वारा स्थानिक केमिस्ट भवन येथे नुकताच रंग अनेक आशाजी एक या थीमवर आशा भोसले यांच्या गाण्यांवर आधारित कराओके गायनाचा रंगारंग कार्यक्रम पार पडला. भरगच्च श्रोत्यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या सदर कार्यक्रमात एकंदरीत 55 गायकांनी आशाजींची उत्कृष्ट एकल व द्वंद्व गाणी गाऊन सहभाग घेतला. ग्रुपचे सदस्य मायाकृष्ण पराळे यांच्या हस्तकलाकृतीला प्रेक्षकांनी दाद दिली. समाजातील लोकांमध्ये असलेल्या कलेचे कौतुक करून त्यांची कला प्रामुख्याने समोर आणणे व त्यांचे कौतुक करणे हे या ग्रुपचे खास वैशिष्ट्य आहे. तसेच सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात होऊ घातलेल्या सदस्यांचे वाढदिवस साजरे करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आकाशवाणीचे माजी उद्घोषक प्रमोद बाविस्कर उपस्थित होते. त्यांनी पूर्ण कार्यक्रमाचे व समूहाचे कौतुक केले. यावेळेस ॲडव्होकेट बालाजी येरावार यांना गेस्ट ऑफ ऑनर या सन्मानाने सन्मानित करण्यात आले. घरातील व्यक्तींना गाण्यासाठी प्रोत्साहित करणाऱ्या व्यक्तीला गेस्ट ऑफ ऑनर हा मान देण्यात येतो. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक शैलेंद्र जयवंत यांनी केले. सूरशालन म्युझिक ग्रुप उत्तरोत्तर नाविन्यपूर्ण कार्यक्रम देण्याचा प्रयत्न करेल, असे प्रतिपादन शैलेंद्र जयवंत यांनी केले. तर या कार्यक्रमाचे खुमासदार व उत्कृष्ट संचालन नितीन यंबरवार यांनी केले. डॉक्टर नेहा जयवंत यांनी आभार व्यक्त केले. रात्रभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली आहे.